एका महिलेने जेमिनाईवर तिचा फक्त गळ्यापर्यंतचा फोटो अपलोड केला होता, पण प्रत्यक्षात त्याने साडीमधला तिचा फोटो बनवून जेव्हा तिला दिला तेव्हा तिला धक्का बसला, कारण तिच्या हातातल्या बोटांमध्ये जितक्याही अंगठ्या तिने घातल्या होत्या त्याही त्या साडीच्या लुकमध्ये दिसून आल्या होत्या. प्रत्यक्षात तिने फक्त गळ्यापर्यंतचाच फोटो अपलोड केला होता, शिवाय तिने तसा प्रॉम्प्टही दिला नव्हता. मग तिच्या बोटात सोन्याच्या अंगठ्या आहेत हे जेमिनाईला कसं समजलं? हीच खरी गंमत आहे. सध्या Google Geminiचा nano banana trend पोरींमध्ये आणि महिलांमध्ये प्रचंड व्हायरल होतोय. पण हा ट्रेंड जितका तुमच्यासाठी मजेशीर ठरतोय तितकाच तो घातकही ठरू शकतो. त्यामुळे यापासून सावध राहण्याची गरज आहे. पण हा ट्रेंड घातक कसा ठरू शकतो तेच तुम्हाला या व्हिडिओतनं मी सांगणार आहे. आपला कुठलाही एक क्लिअर फोटो Google Geminiला द्यायचा आणि ठराविक कॉपी पेस्ट केलेला प्रॉम्प्ट द्यायचा आणि मग जेमिनाई आपल्याला आपला साडीमधला रेट्रो लुक क्रिएट करून फोटोशूट करून देणार. तर मागच्याच आठवड्यात पोरांमध्ये 3D मॉडेलचा ट्रेंड व्हायरल झाला होता, ज्यात कम्प्युटर स्क्रीन समोर उभं असलेलं तुमचं 3D model दिसायचं आणि त्याआधी व्हायरल झालेला गिबलीचा फोटो ट्रेंड. एकंदरीतच AI आल्यानंतर हे सगळेच ट्रेंड प्रचंड व्हायरल झाले, पण त्यामागे धोके काय असू शकतात याचा कुणीही विचार केला नाही. तर यातला सर्वात मोठा धोका म्हणजे प्रायव्हसीचा. आपला चेहरा फक्त हा एक फोटो नसून तो एक डिजिटल जगतातली आपली ID आहे, आपली ओळख आहे. जेव्हा आपण फोटो कोणत्याही AI ॲपवर किंवा प्लॅटफॉर्मवर अपलोड करतो तेव्हा तो फोटो त्या कंपनीच्या सर्व्हरवर सेव्ह केला जातो. नंतर तो डेटा मॉडेल ट्रेनिंग किंवा ॲनालिसिससाठी वापरला जाण्याची शक्यता असते. अनेक ॲप्स म्हणतात की आम्ही फोटो डिलीट करतो, पण खरं तर तसं होत नाही. फोटोत मेटा डेटा असतो, म्हणजे तुम्ही कुठे होता, कुठल्या मोबाईलने फोटो काढला वगैरे. हा सगळा डेटा जाहिरातवाल्यांना विकला जाऊ शकतो किंवा AI ट्रेनिंगसाठीही तो वापरला जाऊ शकतो. भविष्यात जर हा डेटा चुकीच्या पद्धतीने वापरण्यात आला तर आयडेंटिटी थेफ्ट, फसवणूक किंवा ट्रॅकिंग सारख्या समस्या तुमच्या आयुष्यात निर्माण होऊ शकतात. म्हणजेच तुमचा खाजगी डेटा इकडून तिकडे फिरत राहील. AIने बनवलेले फोटो हॅकर्स रिव्हर्स इंजिनिअरिंगने परत मूळ फोटोमध्ये बदलू शकतात. खास करून मुलींसाठी हे जास्त धोकादायक आहे, कारण हा ट्रेंड आजकाल जास्त करून मुलीच फॉलो करतायत. त्यामुळे सेक्स्टॉर्शनचा धोकाही तुम्हाला पत्करावा लागू शकतो. साडी लुक ट्रेंडमध्ये तयार झालेल्या इमेजेसना आणखीन मॅन्युप्युलेट करून नॉन कन्सेन्शुअल एक्सप्लिसिट कंटेंट बनवले जाऊ शकतात. हे रिव्हर्स पॉर्न किंवा ब्लॅकमेलिंगसाठी वापरले जाऊ शकतात. त्यामुळे जर तुमचा चेहरा कुठे वापरला जाऊ नये असं तुम्हाला वाटत असेल तर यातनं आत्ताच सावध व्हा. या विषयावर आम्ही जेव्हा सायबर एक्सपर्ट डॉक्टर धनंजय देशपांडे यांच्याशी चर्चा केली तेव्हा त्यांनीही हाच मुद्दा उचलून धरला. त्यांच्या म्हणण्यानुसार कुठल्याही ॲपवर किंवा साईटवर आपला फोटो अपलोड करण्यासाठी आपल्याला आपल्या गॅलरीचा ॲक्सेस द्यावा लागतो. त्यामुळे जर उद्या कुठल्याही प्रकारे तुमच्या मोबाईलमधली किंवा तुमची पर्सनल माहिती किंवा डेटा लीक झाला तर या फोटोंची मॉर्फिंग करून आणि मग ब्लॅकमेलिंग करून तुमच्याकडनं पैशांची मागणी केली जाऊ शकते. गिबली कार्टून केलेल्या कित्येक लोकांना पुढे हॅकर्सचा त्रास सहन करावा लागला. त्यामुळे शक्यतो असे नवनवीन ट्रेंड यापुढेही येतील तर ते फॉलो करू नका असंच त्यांनी म्हटलंय.
IPS अधिकारी VC Sajjanar यांनीही या ट्रेंडपासून सावध राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. जर तुम्ही चुकून दुसऱ्या साईटवर तुमचा फोटो अपलोड केला किंवा तुम्ही जर दुसऱ्या कुणाच्या जाळ्यात अडकलाच तर तुमच्या मोबाईलचा पूर्ण ॲक्सेस जाऊन तुमचे बँक डिटेल लीक होऊ शकतात आणि तुमचं अकाउंटही खाली होऊ शकतं. यामुळे या ट्रॅपपासून सावध राहण्याच्या सूचना त्यांनी दिल्या आहेत. या ट्रेंडचा परिणाम तुमच्यावर सायकोलॉजिकली होऊ शकतो. हा ट्रेंड तुम्हाला एकदम परफेक्ट साडी लुक देतो, पण यामुळे खोट्या सौंदर्याच्या कल्पना वाढतात. मुलींना वाटतं मी अशीच दिसायला पाहिजे आणि मग बॉडी इमेजेसचे प्रॉब्लेम्स येऊ शकतात. यामुळे कॉम्प्लेक्स आणि जास्त लुक कॉन्शियस असेल तर डिप्रेशन किंवा खाण्यापिण्याच्या सवयीही बिघडू शकतात. सामाजिकदृष्ट्या हा ट्रेंड मुलींना ऑब्जेक्टिफाय करतोय. मग आता तुम्ही म्हणाल ट्रेंडमध्ये फोटो बनवावेत की नाही, तर काही काळजी घेऊन तुम्ही नक्कीच फोटो बनवू शकता. सगळ्यात आधी नेहमी कमी रिझोल्युशनचे फोटो वापरा. हाय क्वालिटी फोटो टाकले तर त्यातले बारीक डिटेल्स कुणाच्या तरी हातात पडू शकतात, त्यामुळे साधे कमी क्लिअर फोटोज अपलोड करा. दुसरं म्हणजे फोटो टाकण्यापूर्वी त्यातला मेटाडेटा हा काढून टाका. मेटाडेटा म्हणजे फोटोत लपलेली माहिती, जसं की तुम्ही कुठे होतात, फोटो कधी काढला वगैरे. यासाठी एक्झिफ टूलसारखे टूल्स तुम्ही वापरू शकता. तिसरं म्हणजे फक्त ऑथेंटिक प्लॅटफॉर्मच वापरा. कुठल्याही थर्ड पार्टी साईट्स किंवा ॲप्सवर तुमचे फोटो टाकू नका, नाहीतर तुमचा डेटा हा लीक होऊ शकतो. चौथं म्हणजे AI प्लॅटफॉर्मची प्रायव्हसी पॉलिसी नीट वाचा. ते तुमचा डेटा कसा वापरतात हे समजून घ्या. आणि हो, फॅमिलीचे किंवा खूप पर्सनल फोटो असतील तर ते शेअर करणं टाळाच. शेवटी कोणताही ट्रेंड फॉलो करण्यापूर्वी दोनदा विचार करा आणि जर काही शंका वाटलीच तर फोटो अपलोड करूच नका. आणि या सोप्या गोष्टी फॉलो केल्यात तर तुम्ही सायबर जगात सुरक्षित राहाल आणि डिजिटल जगाचा आनंदही घेऊ शकाल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशीच माहिती तुम्हाला मिळवायची असेल तर आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.